जानेवारीच्या मकर संक्रांतीच्या आधी येणाऱ्या पौष पौर्णिमा अर्थात शाकंभरी पौर्णिमा देशभरात उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी श्री चौंडेश्वरी देवीला फळभाज्या, फुलभाज्यांची आरास केली जाते. नाशिकमध्ये देखील देवांग कोष्टी समाजाची आराध्य दैवत असलेल्या श्री चौंडेश्वरी मातेच्या मंदिरात शाकंभरी पौर्णिमेनिमित्त महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं श्री चौंडेश्वरी मातेला वाटाणा, बीट, लिंबू, भेंडी, टोमॅटो, तोंडले, आवळा, गाजर, मुळा, शिमला, कोबी, फ्लॉवर, हरभरा, कांदापात, पालक, शेपू अशा विविध रंगी भाज्यांची सजावट करण्यात आली होती. यानंतर चौंडेश्वरी मातेची पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखी मिरवणूक झाल्यानंतर स्वामी संतोषगिरीजी महाराज, आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते श्री चौंडेश्वरी मातेची आरती करण्यात आली. याप्रसंगी आमदार सीमा हिरे, माजी सभागृह नेते चंद्रकांत खोडे, ॲडव्होकेट श्याम बडोदे, यशवंत रिकुळे, संध्या कुलकर्णी, वैभव कुलकर्णी, सुनील देसाई, देवांग कोष्टी समाजाचे आरोग्यदूत डॉक्टर शैलेंद्र बोंदार्डे, बांधकाम व्यावसायिक विजय कांबळे, कोष्टी समाज नाशिकचे अध्यक्ष गणेश अवनकर, उपाध्यक्ष गणेश सगम उपस्थित होते. आयोजकांच्या वतीने स्वामी संतोषगिरीजी महाराज, आमदार देवयानी फरांदे आणि सीमा हिरे यांचा सत्कार करण्यात आला. या निमित्तानं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शाकंभरी पौर्णिमा उत्सवात सचिव अनंत भुजबळ, खजिनदार संतोष वरुडे, सल्लागार बाबूलाल बापते, हिरालाल कोष्टी, अशोक सपाटे, हरिचंद्र भंडारे, सुरेश कांबळे, विश्वस्त अरुण वरुडे, दीपक वावळ, अक्षय बोंदार्डे, जितेंद्र दिवटे, राहुल असलकर, निलेश काळंगे यांच्यासह समाजबांधवांचे सहकार्य लाभले. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.